तर आज आपण एकाच व्हिडिओमध्ये दोन रेसिपी बघणार आहे. एकदम असं साध्या सरळ रेसिपी आहेत, अगदी नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढ्या सोप्या रेसिपी आहेत. चला तर मग कशा करायच्या ते बघूया. हॅलो नमस्कार. तर आज आपण बघणार आहे मेथी बेसन कसं करायचं ते. तर एक मेथीची जुडी आहे, त्याला असं स्वच्छ निवडून घेतले आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. तर बघू शकताय. तर कढईमध्ये 1 ते 1.5 पळी तेल आणि जिरं. आता आपल्याला याच्यात घालायचं आहे लसूण मिरचीचा खरडा आहे. तर हे तुम्ही तुमच्या तिखटनुसार घालायचं आहे, तिखट तुमच्या आवडीनुसार. तर मी 2 चमच लसूण मिरचीचा खरडा घातलेला आहे आणि बारीक चिरून घेतलेला एक टॅमॅटो मऊ होईपर्यंत पूर्ण असं परतून घ्यायचं मिडियम गॅसवर. आणि याच्यामध्ये आता थोडीशी मी हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर पूर्ण आता एकजीव करून घेते. टमाटर विरघळेपर्यंत याला मिडियम गॅसवर शिजून घेते. टमॅटो पण छान आता एकदम असं मऊ झालेलं आहे, तर बघू शकताय. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे भाजी. तर निवडलेली याच्यामध्ये घालून आता व्यवस्थित आता याला मिक्स करायचं आहे. गॅस मिडियमच आहे, तर व्यवस्थित याच्यामध्ये तेलामध्ये आता हे मिक्स करून घेते भाजी. तर आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे तर एक छोटी वाटी बेसन आहे, अगदी थोडं थोडं घालत याला हलवून याला व्यवस्थित आता गिठोळ्या न होता आपल्याला याच्यामध्ये मेथीमध्ये टाकायचं पूर्ण आता बेसन. तर बघू शकता मीडियम गॅस आहे. तर भाजी पण अशी एकदम असं भाकरीबरोबर कशाबरोबर खाल्ली तरी अप्रतिम लागते ही भाजी आणि चवीला तर खूपच छान लागते. भाजी आपली तयार झालेली आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. दिसायलाच इतकं सुंदर दिसते भाजी. कुणाला बेसन मेथी आवडत नसेल तर या पद्धतीने केली तुम्ही एक काय दोन भाकरी खाल, एवढं भारी लागते ही भाजी. तुम्ही पण नक्की ट्राय करा. हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहे साध्या सुध्या पद्धतीने गवारीची भाजी कशी बनवायची ते. तर मी माझी पद्धत सांगते. मी पाव किलो गवारी आहे, असं स्वच्छ निवडून धुवून घेतले आणि एका कढईमध्ये असं मिडियम गॅसवर भाजून घेतले. तर बघू शकताय. आणि गवारी थोडीशी कोरडी व्हायला लागली की त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल टाकून पुन्हा याला भाजून घ्यायचं गवारीला, जोपर्यंत गवारीला डाग लागत नाही तोपर्यंत. तर गवारी बघू शकता आता एकदम असं छान भाजलेली आहे.
त्याच कढईमध्ये आता एक पळी तेल, 1 ते 1.5 पळी तेल टाकलेलं आहे आणि अर्धा चमच जिरं आणि लसूण एक 10 ते 15 एकदम छोटे छोटे तुकडे करून टाकलेले आहेत लसणाचे आणि एक बारीक चिरलेला कांदा. आवडीनुसार तिखट घालायचं आहे. मला तर झणझणीतच खायला आवडते म्हणून मी झणझणीतच भाज्या बनवते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकताय. आणि एक बारीक चिरून घेतलेला टॅमॅटो मिडियम गॅसवर परतून घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकलेले आहे. तर मी अगोदरच टाकते टमाटर जास्त विरघळण्यासाठी. तर टमाटर छान आता विरघळलेलं आहे आणि आपली भाजलेली गवारी याच्यामध्ये आता मिक्स करायची आहे व्यवस्थित. तर गॅस मिडियम आहे. तर मी याच्यामध्ये पाणी आता आपल्याला गरमच घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. तर थंड पाणी घातल्याने पूर्ण भाजीची चव जाते. तर गरम पाणीच घातलेलं आहे मी वाटीभर. आणि नंतर याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि शेंगाचं कूट घातलेलं आहे. तर आता हे छान असं याला उकळी आलेली आहे. एकदम अशी गवारीची रबरबीत भाजी झालेली आहे. बघू शकताय. तुम्हाला जर पाणी अजून पाहिजे असेल तर अजून तुम्ही वाढवू शकताय, पण मला अशीच बरं वाटते ही भाजी. एकदम अशी झणझणीत बनवलेली आहे भाजी गवारीची आणि कलर तर खूपच छान आलेला आहे गवारीला. एकदम झणझणीत रबरबीत आपली गवारीची भाजी तयार आहे.